पाहत आहोत की राहुल रूममध्ये एरझाऱ्या घालत असतो. त्यावेळी नैना तिथे येते. नैना राहुलला विचारते की अरे राहुल, कसला विचार करतोयस तू एवढा? राहुल म्हणतो अगं हाच विचार करतोय की सगळं पुढे कसं घडवून आणायचं. तेव्हा नैना राहुलचा हात हातात घेते आणि म्हणते की बेबी अरे तू कशाला एवढी काळजी करतोयस, मी आहे ना तुझ्यासोबत. आता मी जर तुझ्यासोबत असेल तर तुला घाबरायची गरज नाही आहे. पुढे फक्त तुला काही गोष्टी कराव्या लागतील. राहुल विचारतो की कोणत्या गोष्टी नैना? मग नैना म्हणते की राहुल खरं तर आपण दोघं एकमेकांना समजून घेते ही गोष्ट किती छान आहे ना. राहुल म्हणतो की जे काय आहे ते मुद्द्याचं बोल. मग नैना म्हणते की राहुल मला वाटत आहे की आपण दोन पातळींवरती काम करायला पाहिजे, एक म्हणजे ऑफिस आणि दुसरं म्हणजे घर. तू ऑफिसचं बघ, मी घर सांभाळते असं ती म्हणते. दोन्ही ठिकाणी जे काय होईल ते दोघांनाही एकमेकांना सांगावं लागेल. हे बघ, ऑफिसमध्ये जर उद्या काही घडवून आणायचं असेल तर त्याचे सूत्र घरापासून सुरू होणार असेल तर मग मी तुला सुचवेल काय करायला पाहिजे काय नाही. आणि समजा ऑफिसमध्ये काही घडवून आणायचं असेल तर तू मला सुचव असं ती म्हणते. पुढे तो राहुल म्हणतो की अद्वैत मला काहीच काम करू देत नाही ऑफिसमध्ये, सारखा पुढे पुढे करत असतो, तो मला काहीच काम करू देत नाही. मार्केटिंग असो, कोणती डील असो किंवा इतर महत्त्वाच्या बाबतीमध्ये तो फक्त स्वतःच करतो. मी फक्त दिवे आगारचा प्रोजेक्ट केला एवढंच, बाकी काही नाही. तो मला काहीच करू देत नाही. मग नैना म्हणते की राहुल बघ, माझ्याकडे एक आयडिया आहे. पुढचे काही दिवस अद्वैत हा ऑफिसलाच येऊ शकणार नाही, मी बरोबर बंदोबस्त करेल. राहुल म्हणतो नक्की काय करणार आहेस तू? नैना म्हणते बघ आता मी काय गंमत करते ते. पुढचे काही दिवस तो चांदेकर घरीच अडकेल याची मी पूर्ण जबाबदारी घेते. नैनाच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो आणि नैनाचा प्लॅन हा भन्नाटच असेल यावर राहुल विश्वास ठेवतो. त्यामुळे दोघे एकमेकांकडे बघून हसतात. इकडे कला तिच्या रूममध्ये असताना कला आरशामध्ये बघत असते, स्वतःच आवरत असते आणि त्यावेळी अद्वैत हा झोपलेला असतो. कला मनातच म्हणते की चांदेकर, तू आणि मी दोघे एकमेकांशी कॉम्पॅटेबल आहोत. कॉम्पॅटेबल हा शब्दसुद्धा किती अवघड आहे, पण हरकत नाही, शब्द कितीही मोठा असू दे, परंतु तुला एखादी गोष्ट समजावणं म्हणजे त्यापेक्षाही जास्त कठीण आहे. असो, परंतु मी सुद्धा एखादी गोष्ट करायचं ठरवलं तर ती गोष्ट करूनच ठरवते. आणि मी सुद्धा तुला ही गोष्ट पटवून देईल की आपण दोघं एकमेकांसाठी खरंच खूप कॉम्पॅटेबल आहोत. मग त्यावेळी कला अद्वैतकडे पाहत असते. अद्वैत डोळे उघडतो आणि म्हणतो की अशी काय उभी आहेस माझ्यासमोर भूतासारखी, घाबरलो ना मी. कला हसू लागते आणि म्हणते की चांदेकर, चांदेकर, अरे आज मी खूप खुश आहे. तेव्हा अद्वैत विचारतो की मग तर कला म्हणते चांदेकर असं मग विचारायचं असतं का? असं विचार ना की इतकी खुश का आहेस? अरे तू जे काल समानता आणि भिन्नता याच्यामधला फरक स्पष्ट करण्याचा जो ब्लॅकबोर्ड घेऊन आलाय ना त्याबद्दल मला बोलायचं आहे. बघ चांदेकर, खरं तर तुझा फळ्यावर लिहिण्याचा ताण वाचावा ना म्हणून मी ऑलरेडी फळ्यावरती लिहून ठेवले आहे. बघ आपल्यामध्ये खूप कम्पॅटेबिलिटीज आहेत, ते सर्व मी फळ्यावरती लिहून ठेवले आहे. उठ बरं.
अद्वैतला वाटतं की हिने आता काय लिहून ठेवले, त्यामुळे अद्वैत पटकन चष्मा घालतो आणि फळ्याकडे पाहू लागतो तर हिने काय लिहून ठेवले. तर कलाने फळ्यावरती समानतामध्ये लिहून ठेवलेलं असतं की 2 डोळे, 2 कान, 2 पाय, 1 नाक, 1 जीभ ही समानता असते. कला आणि अद्वैतमधली जो भिन्नतेचा पार्ट असतो तो पूर्णपणे रिकामा असतो. कला अद्वैतला म्हणते की बघितलं ना चांदेकर, आपल्या दोघांमध्ये किती जास्त समानता आहे. बघ मी आज तुझ्या उठण्याआधीच सगळं काम लिहून ठेवलं आहे, म्हणजे तुला कशाला त्रास ना. अद्वैत थोडासा चिडतो आणि उठतो. तो तक्ता घेऊन टेबलवरती येतो, खाली घेतो आणि म्हणतो अरे. कला म्हणते काय करतोयस तू, मलाही सांग जरा. अद्वैत तो ब्लॅकबोर्ड खाली घेतो, त्याच्यावरती तिने जे लिहिलेलं असतं ते तो पुसून टाकतो आणि म्हणतो की हे तुझ्यासाठी पुरेसं नाही आहे. हे बघ आपल्यामध्ये या समानता आहे, बरं आहे. अजून सांगते, अजून काही समानता आहेत आपल्यामध्ये. म्हणजे आता बघ हाताची बोटं 10, हाताची आणि पायाची बोटं मिळून 10, ही माझी 10च बोटं होतात, तुझी पायाची 5 बोटं मिळून 10 होतात, माझे देखील पायाचे बोटं 10च आहे. अद्वैत म्हणतो की सकाळी सकाळी बोर नको करूच मला, सकाळी सकाळी बोर नकोच करू, नवरा बायकोचं नातं हे या गोष्टींवरती डिफाईन नाही होत. तुला काही ह्या सगळ्या गोष्टी फक्त टाइमपास वाटतोय का खरे? हे बघ मी खूप सिरियस आहे या गोष्टींच्या बाबतीमध्ये, आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे. कला म्हणते की नाही, तू फक्त कारण तू खूप सिरियसली घेतोय ही गोष्ट चांदेकर, तुझ्या लक्षात येते का? बघ तू म्हणायच्या ऐवजी सुद्धा आपण म्हटला म्हणजे आपल्याशिवाय राहू शकत नाही, तुलासुद्धा आपण सोबत हवे आहेत. अद्वैत म्हणतो की हे बघ माझं बोलणं जर तुला कळतच नसेल तर हाच आपला सगळ्यात मोठा सॉरी आहे. हे बघ माझं बोलणं जर तुला कळत नसेल तर मधली हीच सगळ्यात मोठी भिन्नता आहे, यातला फरक नाही आहे. अद्वैत म्हणतो की खरे खूप टेन्शनमध्ये आहे, मला आता निघायचं आहे, माझ्या डोक्याला बोर नको करू, तेव्हा कॉफी घेऊन ये जा. मग.